घ्या ना.
बाकी. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK. थोडा हसत नाही आहे कारण दाढी लय डाकूवानी दिसते. हे बघा, ही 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 चालू झालेलं आहे आणि आता आम्ही दोघं जण बाहेर चाललो. माझा आवाज छोटा येतोय, मोठा येतोय, मला नाही माहिती. थोडी लाईट गेली म्हणून मी जरा लाज काजाने बोलतोय. कुठं जायचं आपल्याला?
आपल्याला देवीला जायचं.
देवी.
दुर्गा मा.
दुर्गा माता, दुर्गा माता. तर चला, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय महाराष्ट्र. आता आम्ही निघालो आहोत आमच्या दिशेने. तुम्हाला कुठं दिसेल कुठं चाललं कुठं नाही. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत बोलतो एकदा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. बघा, हात माझा दिसतोय. माझं भविष्य कोणाला समजा असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा.
मला समजतं.
हां, हे बघा हे. चला, आता आम्ही चाललो इथून दुकानावर आणि दुकानावरून मग पुढे जाणार आहे. पहिले दुकानावर जाऊ आणि मग बघू काय करायचं ते. हां, नाश्ता पाणी झालेलं नाही.
ठीक.
सकाळचे वाजले आता 11:30. आज काही काम नाही आहे एवढं जास्त, म्हणून चला म्हणलं आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे व्हिडिओची.
मस्त. मला
तुम्हाला जसं काही माहीत असेल की ही माझी जी आरशातली जागा आहे, फेवरेट आहे व्हिडिओ काढायची. तर चला, आता निघालो आम्ही.
मला गाडी चालवायची.
हे अशी काहीतरी जिद्द पाळून उगाच रिकामं माझ्या गाडीचं नुकसान करू नका तुम्ही. हे मी तुम्हाला काय म्हणते त्याला, काहीतरी म्हणते त्याला. हे मी तुम्हाला रिक्वेस्टला काय म्हणते मराठीमध्ये, शुद्ध मराठीत मी हे करतो.
सांगतो.
जाऊ दे, जे असन ते असन. चला भेटू. चहा प्यायचा कप, हे हे चहा टाकायचा आणि मग चहा प्यायचा असं.
चहा नाही, चहा पितो नाही काय.
हां, एवढं सामान घेतलं.
69 रुपये. वाव, कलर आहे त्याला की नाही, मस्त वाटतो पण आहे की नाही.
हो, चल बघू आज टीव्हीला.
घ्यायचं. वाव, साईडला साईड घ्यायची का? मस्त आहे.
टीव्हीला लावायचं एक सांगा बरं.
टीव्हीला नाही साईडला होते.
अरे, मीशोवरला ऑफर भेटते याच्या.
हा.
ही रस्सी आहे,
कोण कशी
ही रस्सी आहे फाशी घेण्यासाठी. चला.
घ्या ना.
बाकी
हा, कितीची आहे माहिती का?
110 रुपये.
119 रुपये.
हो, टाक.
थांबा ना. हे बघा, आम्ही आता डीमार्ट मधून आलो आणि डीमार्ट मधून येऊन झोपा झालं, फुल झोपा काढलं. ते बघा मम्मी कशा बसल्या हे का. आणि आम्ही भरपूर सामान आणलंय.
काय काय आणलं तुम्ही?
काय काय आणलं?
लय आणला.
लय आणलं, सांगता नाही येणार एवढं सामान आणलं आम्ही, माहिती का?
कसं?
सगळे पैसे उडून आलो आम्ही.
आणि सगळे पैसे उडून आले.
माझ्या नवऱ्याचे पैसे गेले, मला याचं दुःख झालं जरासं.
खूप दुःख झालं आहे.
माझं तोंड जरा
4-5 हजार रुपये घातले.
अजून संध्याकाळी जत्रात जायचं बाकी, त्यात आज 2-4 हजार निघाला.
आता मला यायचं नाही तुमच्यासोबत, मला डोकं दुखायला लागलंय.
का बरं? लोकांच्या बायका पैसे खर्च करते तर तू म्हणते मला नाही जायचं, जत्रात नाही जायचं. तू म्हण ना, तू मला जत्रात यायचंय म्हणून.
नको.
लोकांच्या बायका म्हणते नवऱ्याचे पैसे कसे उरले, आणि तू म्हणते कसे गेले,
अरे
कसे गेले म्हणते पैसे.
कसे गेले, काऊन गेले.
कमून गेले असते.
सामान आलं ना म्हण.
सामान आलं, पैसे गेले, सामान गेले.
काय आणलं? फराळाचं आणलं, अजून काय काय आणलं?
जत्रेचा उपास आहे, त्यात सामान आणलं सगळं.
हा, आणि तुम्हाला आणलं उपवासाचं काय?
कोणासाठी आणलं?
तरी बॅकग्राऊंड मध्ये मीच आवाज येतोय, मग मला तुमचा उपयोग काय, तुम्ही बोलत नाही काय
तुला कोण सांगितलं मध्ये यायचं?
बोला.
आम्ही खूप सामान आणलं. काय तू त्यांना आवडती मॅगी, मॅगी त्यांना आवडती मॅगी आणली, मम्मीला उपवासासाठी आणलं आणि असंच बाकी बाकी सगळं काही सामान आणलेलं आहे. आणि आता बरेच वेळ झालं मी घरी आलेलो आहे.
घरगुती सामान आणलं.
हे बघा, हे DSK कसे बसले.
आला फिरून माझ्याकडे कॅमेरा.
आणि विशेष म्हणजे आज तिसरी माळ आहे. तिसरी माळ म्हणजे कोणता कलर हो?
ग्रे कलर.
Grey colour. ए गप्प.
पहा मित्रांनो, साडी ग्रे कलरची घातली आणि माझ्या कोणता कलर हो मला
भगवा.
आणि हा, आणि मी हे बघा, मी साडी घातलेली आहे ग्रे कलर.
काहीच माहिती नाही बरं की
कशी दिसते सांगा जरा.
कशी दिसती सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
नेमकं तिने साडी घातली, तुम्हाला दाखवायचं की मी आता इकडे येऊन बसले ते दाखवायचं मला ते सध्या झालं.
मला तुम्हालाच दाखवायचंय. तुम्ही कोणता शर्ट घातला?
पुरा अख्खा कॅमेरा सगळ्या व्हिडिओ मध्ये मीच ब्लॉक करतो.
नाही मम्मी, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
छान दिसते साडी. सगळ्यांना विचारा, तुम्ही पण घातली का ह्या कलरची साडी?
हा ना, मला आता
अरे घातली का म्हणजे आज त्यांनी ग्रे साडी घातली असणार आहे. आज ग्रेचा दिवस
सगळ्यांनी
हा सगळे
आहे आणि हा ताजा ताजा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो.
ग्रे कलरची साडी घातली का? आणि ही साडी शिवानीला कशी दिसती तर लाईक करा, शेअर करा,
हा
कॅमेरा एवढा का फिरवतो?
मग साडी दाखवते ना मी.
कमेंट करा.
हा, आता जायचंय आपल्याला थोड्या वेळाने कुठं नाही हो, टिपऱ्या खेळायला.
जत्रा दुसऱ्या खेळायला जायचं.
हा, आणि आपल्याला 12 वाजता कुठे जायचंय?
नाही, देवीला जायचंय.
12.
आणि कालचा व्हिडिओ मी ऍड करणार आहे थोडासा त्याच्यामध्ये. आम्ही जे टिप्प्या खेळत होतो, कोणीही माझ्या व्हिडिओवरती हसू नये, माझ्यावरती हसू नये.
पहिल्यांदा तिकडे खेळ.
मी जात नव्हतो बरं त्या गोष्टीमुळे, पण मला बळजबरी तिथल्या माणसांनी ओढलं. हे माझा माई आहे.
500 रुपये बक्षीस लावलं होतं DSK.
आपल्याला 12 वाजता कुठे जायचंय सांगा ते.
तुम्हाला सांगतो, माझ्यासाठी एवढी पब्लिक वाट बघत होती. मी जेव्हा टिपऱ्या खेळायला येईल म्हणून एवढी वाट बघत होती सगळ्या पब्लिकनी. का एका 500 रुपये 500 रुपये माझ्यावरती बक्षीस लावत होतो.
तुम्हाला किती विचारत होते
मी जर टिपऱ्या खेळायला तर माझ्यावर बेटिंग चालली होती तिथं.
मग मग
पण दिले का तिने तुला 500 रुपये?
तिने दिले नाही, स्कॅम केला माझ्यासोबत.
ती काय म्हणली तुला?
ते रेणुकाची मैत्रीण होती ती.
किती मी पण रात्री मी पण थकले. तुम्हाला किती लोक म्हणतात अरे चल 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 चल, की सगळे थकून गेले.
त्याला हा, मी बोलतो.
सगळे थकून गेले. चल चल, तेव्हा कुठं तरी तुम्ही उठले उठले म्हणजे मला नाही येत खेळ. आज जायचं का मग?
हो.
कसं वाटलं काल रात्री टिपरे खेळून?
झोप येते तुम्हाला.
दुर्गा देवी जायचं ना
तरी मी खेळत होतो. आम्ही आता 12 वाजता जाणार आहे, त्याचा रात्रीचा व्हिडिओ बी तुम्हाला बघायला भेटेल उद्या.
उद्या जायचं बरं.
सकाळी बघायला भेटेल आणि आज रात्री 12 वाजता जायचं आहे. होता आजचा व्हिडिओ झाला.
आणि तुम्ही सकाळी उठत नाही देवीला जायसाठी बरं.
तुम्हाला सांगतो, ते शॉपिंगमध्ये एवढं सगळी मला मजा आली, पण मी सगळं घेतलं, पण नंतर बाहेर निघाल्यानंतर इथं तोंड आलं एवढं सर करून तर पैसे गेले पाहिजे.
ए गप्पा बसा.
पैशाचं काहीच नाही वाटत मला. आज आहे उद्या नाही, काय ताण घ्यायचा कशाचं? बरोबर आहे ना?
आज रात्री 12 वाजता जायचं का मग?
आणि ही पोरगी बघा बरं किती भारी असते. तिला घ्या कॅमेरा नाही का? सगळ्यांना हाय कर, चला आता.
हाय कर, हाय कर.
कोण आहे ही?
ती
मैत्रीण आहे माझी, माझी मैत्रीण.
बघा किती छोटी मैत्रीण आहे.
मला असेच पुरी लागतात. आज रात्री 12 वाजता जायचं ना मग?
हा जाईल.
आणि आज तुम्ही दांड्या खेळायला येणार माझ्यासोबत?
बघू आपण विचार करू थोड्या वेळाने काय होणार, काय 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 काय
विचार करू. जेवण नाही करायचं फक्त आज, तुम्हाला जेवणाचा त्रास आहे ना.
मग करू. आणि तुम्ही म्हणता मी असं का बोलायला लागलो, तर माझी अशी एनर्जी थोडी डाऊन झालेली आहे,
अरे
काय नाही झाली एनर्जी डाऊन,
कारण मला अजून पण झोप यायला लागली अजून.
झोपायला पाहिजे.
काय नाही झाली.
संध्याकाळचे वाजले 8.
दिवसभर झोपलात तुम्ही, दिवसभर म्हणजे 3 वाजता झोपलेलात तुम्ही, 3 वाजता आणि 6 वाजता उठलात. काय तुम्ही एवढी झोप चांगली नसती हा?
झोप अजून थोडी पाहिजे मला.
नाही, ही ही झोपली नव्हती का?
दुसऱ्यावरती आरोप करायचा ना आपण आता म्हणजे सगळं आपण सेफ झोन मध्ये जायचं.
अहो मी कम तुम्ही
आमच्या घरामध्ये तुम्हाला सांगू का मित्रांनो, आमच्या घरात 70% बिग बॉस चालतो. बिग बॉस आमच्या घरात बिग बॉस, बिग बॉस चालतो.
ही झोपली नव्हती का? तू झोपली नव्हती का?
मराठी बिग बॉस मध्ये तरी पाहायला मजा येत नसेल, पण आमच्या घरात जर तुम्हाला मी स्टार्ट टू एंड जर दाखवणं चालू केलं सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला 10 पटीने मजा येणार आणि TRP वाढतो मग चॅनलचा.
मी झोपले होते मग. मी लहान आहे, मी लहान आहे तुमच्यापेक्षा. तुम्ही एवढ्या वेळ झोपायचं नसतं.
हे बघा पोरगी, बारकी पोरगी हसते तुझ्यावर.
तुमच्यापेक्षा लहान आहे मी, मग मी झोपले तरी काय नाही.
तिचं नाव विचार बरं, तिला नाव काय तुझं?
तू काऊन खेळून झोप?
ए तुझं नाव काय गं?
शर्वरी.
काय?
शर्मरी
शर्वरी.
शर्वरी. नाव काय तुझं?
शर्वरी.
परी.
परीना
दोन नाव.
दोन नाव आहे.
दोन नाव आहे.
बरं आहे.
हिचं नाव काय?
तुझं नाव काय?
प्रांजल.
प्रांजल पेप्सी इकडे ये. तर असं काही विषय होता यांचा. तुम्ही म्हणशील वैतागले झालेलं जसं काही वैतागलं
डीमार्ट मध्ये जायला पाहिजे होतं का नव्हतं आज?
डीमार्टमध्ये नेलंय, जायला पाहिजे होतं, पण
पण
उद्या सकाळी तुमची देवीची आरती आहे, तुम्हाला
सामान पाहिजे ते घ्यायलाच लागतं.
तुम्ही आपली आरती,
आणि आमची आरती उद्या सकाळी माहिती आहे का तुम्हाला?
पूजेचं सामान आणावं लागेल.
आमच्या आरतीला या तुम्ही,
इथं उभा राहील तू, असं तुला यायचं असं बघू नको माझ्याकडे.
जा जा
मग
आरतीला या उद्या आहे.
जा, बोल तू. तुला काय येतं?
मग असं लाजा लागली.
कविता म्हणता येते का तुला? म्हणता येणार, म्हण बरं.
जॉनी जॉनी येस पप्पा.
काय सगळ्यात चांगलं काय म्हणता येतं बघ.
बघा माझी स्माईल किती भारी. बघा मला, बघा मला, मला बघा आणि माझ्यासाठी एक कमेंट करा गरिबीमध्ये.
लहानपणीपासून
फुल फुल लहानपणीपासून याचा मधात गाला असे आतमध्ये गेलते, आता असे वर आले.
लहानपणीपासून असंच आहे, गुड्डू गुड्डू. परी.
थोडं भिकाऱ्यासारखं दिसत असेल दाढी बिडीमुळं.
ते आमच्या.
आज उद्याच आपल्याला उद्या आरती आपली आहे का नाही?
चलतंय आता काय.
उद्या सगळं आणावं लागेल ना फुल. अजून काय काय लागतं मम्मी आरतीसाठी?
हार, पानाचं तांबूल करावं लागतं, दुधाचं ते हे करावं लागतं.
हा.
खोबरं किसून मस्त दुधाचा प्रसाद करायचा, केळं आणायचे.
मग ते कधी आणायचं? घरी येतो बनित आपल्याला.
हो.
घरीच करायचं ना.
केळं आणावं लागते.
आणायला नाही लागत काहीच, आपल्याला घरी बनवायचा
इलायची टाकायची.
मग फुलं आणावं लागते आणि अजून काय असतं ते सगळं आणावं लागतं.
प्रसाद ते आणायचे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
हे पण.
हम्म.
माझ्याकडे जरासं वर्ष जरासं आहे, तर मी त्या गोष्टीबद्दल विचार करतोय की ती विचार करतोय म्हणजे विचार डायरेक्ट तुम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटेल. मी सांगत नाही त्याची मजा, त्याची मजा तुम्हाला येणार नाही मी सांगितल्यावर काय आहे तर. त्यामुळे ते जरा सस्पेन्स ठेवतो गोष्ट.
तुला यात्रेत नाही जायचं?
आणि आम्हाला यात्रेत जायचं आहे.
हा, जायचं.
तुला यात्रेत जायचं आता?
हा, कधी? आता?
सकाळी जायचं ना मग?
आता आता नको.
पण तुला आता थोड्या वेळ पहिले यात्रेत जायचं ना मग?
नको, आता नाही जायचं. बघू बघू, मला झोप सुधरत नाही.
झोप सुधारणार नाही खरं म्हणजे तिला असं वाटतं की नवऱ्याचा खिसा खाली होत चाललाय, मग आता काय करायचं, पुढचं कसं व्हायचं आमचं.
ऐ.
काहीच ताण नाही घ्यायचा, येत राहतं जात राहतं. तिला किती मस्त ड्रेस आवडला माहिती तिला.
हम्म.
बोला ना तुम्ही आता, मीच बोला सगळं.
हा, लय मस्त तुला भारी ड्रेस होता रे.
ड्रेस तिला आवडला होता, पण ते तिच्या ते सगळे 2-3 बसले आता काय ड्रेस लय मोठा डबल एक्सेल.
हा, लय मोठा होता.
ते डीमार्ट मधल्या ड्रेसचं काय?
मला ते मला कोणते ड्रेस येत नाही एवढे फिटिंग मध्ये, मला सगळे ड्रेस फिटिंगच करावं लागते.
डीमार्टचे ड्रेस एवढे काही ठीक असते, ठीक ठाक आहे.
आणि हे काय लावलं, तब्येत खराब झाली, तब्येत खराब झाली. माझी तब्येत पहिल्यापासून तशीच आहे, खराब नाही झाली.
मित्रांनो मला असं ते नवीन ब्लॉग, नवीन आपली पब्लिक असेल, आपले फॅमिली नवीन मेंबर असतील, त्यांना असं वाटतं की तब्येत लय खराब झाली.
हा.
तब्येत मला तरी वाटत नाही की खराब झाली म्हणून. माझी तरी तुम्ही म्हणू शकता खबर झाली झाली असेल, कारण मला 2 टायमाचं जेवण भेटतं, कधी कधी नाही जेवत, मी स्वतःहूनच जेवत नाही.
हा, भेटत नाही माहिती आहे. वा.
तू किती टाइम जेवतो?
मी 3 टाइम जेवण करते, मला औषध चालू आहे.
कशाचं मला बी नव्हतं माहिती, मला बी नाही माहिती काय औषध चालू आहे.
कशाचं?
दोघंच म्हणजे औषध चालू आहे.
काय औषध पिते?
अरे मी रोज पिते औषध, बघायचं तुम्हाला?
टॉनिक पिते, टॉनिक.
खोटं वाटतंय, हे औषध पिते मी, हे बघा.
अरे मल्टीव्हिटॅमिनचं याने भूक लागत नाही.
मग त्यासाठीच ना म्हणते, मग औषधच आहे ना ते, मग तेच म्हणते मी पण तुम्हाला.
ते पप्पाचं औषध आहे.
ओ माझं आता
काय कुठं काय चालतंय काही सांगता येत नाही.
किडा किडा बघा, किडा.
बाहेर बाहेर घंटीचा आवाज आलाय, किडा होता ते मच्छर होता. घे तिच्याकडे कॅमेरा जातात, तिच्याबद्दल माहिती द्या अजून.
मग जायचं आज 12 वाजता.
काल तुला लय मस्त मस्त कमेंट आल्या, खाली घे ना जरा कॅमेरा की काय म्हणे
काय काय कमेंट आली मला?
मम्मी खूप छान नाराज होतात, नाराज होतात.
मम्मी मस्त छान छान भांडणं होतात, छान भांडणं, मस्त राग होतात छान.
हा,
रागवायचं कामच असतं. दोन्ही बाजू,
थोडं कॅमेरा खाली गेलं शिवानी, ते दिसत नाही.
खालीच आहे नाही का?
हा बघितलं मग मित्रांनो,
दोन्ही बाजू, दोन्ही बाजून बोलायला लागतं ना.
कोणची बाजू?
तुझ्याकडून बोलायला लागतं, तिच्याकडून बोलायला लागतं.
हा कोणचं?
राग आला तर राग बी व्यक्त करावा लागतो.
राग करावा लागतो ना. जिथं चुकले तिथं रागावं लागतं.
बोला रे बोला, व्हिडिओ संपत आला.
बोला.
तिकडे काहून आरशात बघत नाही?
मी बघत असते.
तर तर हे बघा, ही बाजूला येऊन बसली आता. बघा कशी पळून जात्या पोरी.
नाही तर नाही रे.
यांना म्हणलं बसा तर इथं बस, काय होतं बस इथं
बसा बसा बस बस खाली बस.
बसा.
पळून जाते.
बसा बसा.
तर चला आता आपण भेटू थोड्या वेळात,
तिला पण येतं ना ती व्हिडिओ
दांड्या खेळायला
तोपर्यंत स्टॉप करूया.
काढते ना.
जायचं आपल्याला.
तुम्हाला पुढे दांड्याचा व्हिडिओ दाखवतो मी, कालच्या दांड्या आणि आता आज जे खेळ असेल ते उद्या तुम्हाला अपडेट भेटेल त्याची.
अरे ती पण युट्यूबर आहे.
तर चला भेटू थोड्या वेळात.
Bye bye.
यांना जायचं होतं बाहेर आणि आता आलेलं आहे नळाला अचानक मध्ये पाणी. आम्हाला जायचं होतं बाहेर, जायचा प्लॅन झालेला कॅन्सल. दुपारी जे बाहेर गेलो तेच बाहेर गेलो. डीमार्टमध्ये मी पूर्णपणे व्हिडिओ घेऊ शकलो नाही, कारण विषय काय झाला होता माहिती आहे का, मी एका साईडने ते ट्रॉली ढकलू, इकडे साईडने, आणि खिसा पूर्ण माझा टाईट होता इकडे, तर खिसा पूर्ण माझा टाईट होता, त्यामुळे मला काही ट्रॉली असं मोबाईल की थोडी ॲडजस्टमेंट झाली नाही. ॲडजस्ट करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा हे पाणी आलंय. काय काय म्हणली ती?
गाडी धुवा म्हणते.
हा स्वतःच म्हणली आता 10 मिनिटापूर्वी की गाडी नाही धुवायची नाही म्हणून नाही सांगितलं तर.
गाडी धुवा म्हणते ती.
आणि हे बघा आज आहे तिसरी माळ.
हा
तिसऱ्या माळीला आम्ही कोणते फुलं रे?
शेवंती.
शेवंतीचे फुलाची माळ केलेली आहे. तर बघा थोडंफार धान्य पण आलेलं आहे. धन आता तुम्ही काय म्हणता मला माहीत नाहीये. तर चला आता
धन येणार आहे आपल्याला लय मोठं.
बघा कॉन्फिडन्स. हे बघा फक्त डीमार्टला जाऊन आल्यानंतरचं दुःख कसं तुम्हाला दिसतंय.
डोकं दुखतं ना माझं.
डोकं दुखतं, कसं दुखतं डोकं. हे बघा बाहेर जायची तयारी. इकडे मी टीव्ही लावली आहे आणि जाऊ. चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा,
पाणी मी भरले आणि थकली मी.
सबस्क्राईब करा. Good night, take care, शुभ नवरात्री.
कशी बनवते काय माहित.